पोट पण कमी करायचं आहे आणि कंबर पण बारीक करायची आहे, पण जास्त उथल पुथल अजिबातच होत नाही शरीराची. उठून बसून इतका त्रास होतो, तर काही जागच्या जागी जर बसून करायचं असेल तर असेल तर मस्तच आहे. ते आम्हाला सांगाल का किंवा दाखवाल का, करणार का? तर हो, मस्त आज आपण आहे ना सोबत सोबत करूया. एका जागेवरती बसायचं, अजिबात शरीराची हालचाल म्हणजे इथे बसले ना तर जागा सुद्धा चेंज होणार नाहीये. इतक्या सोप्या पद्धतीने आज आपल्या साईडची कमरेचे गोळे, साईड कंबर, पोटावरती छान प्रेशर येणार आहे आणि खूप छान आपला आज वेट लॉस होणार आहे. इंचेस इतक्या छान पद्धतीने कमी होतात ना, कंबर तर मस्त बारीकच होऊन जाते. तर काय करायचंय, चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर पहिले सबस्क्राईब करून घ्या आणि मग व्हिडिओ आवडल्याच्या नंतर लास्टला तुम्ही लाईक करू शकता. तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय, ऑनलाईन योगा बॅचेस आहेत माझ्या. तर तुम्हाला जर जॉईन करायचं असेल, आज आवश्यकता तुम्हाला वजन कमी करण्याची, तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती मला एनी टाईम कॉल करू शकता. तर काय करायचं आता आपल्याला व्हिडिओला सुरुवात करायची आहे. या पोझिशनमध्ये आल्याच्या नंतर इथे मांडी घालून बसलेली आहे मी, तर तुम्ही कशीही मांडी घालून ते बसल्याच्या नंतर थोडंसं या पोझिशनमध्ये एका पायाला लांबून द्यायचं, एक पाय ह्या पोझिशनमध्ये न्यायचा आणि इथे ब्रीदिंग करत हाताला वरती न्यायचं आणि ट्विस्ट करायचं. आता इथे जितकं पण तुम्हाला वाकतं वाकाय वाकायला होईल ना तितकं तुम्ही वाकायचं. तुमच्या पोटावरती प्रेशर येणार हे तुम्ही स्वतः जाणीव करणार. आता कमरेत गॅप आहे वगैरे वगैरे असं तर जास्त वाकता येत नाहीये, पोटाचा घेर खूप वाढलाय, तर जितकं होईल तितकं तुम्ही वाकायचंय असं माझं म्हणायचं. की असं नाही की होतच नाही म्हणून सोडून नाही द्यायचं, प्रयत्न करायचा, बॉडीला ताणवायचं, खेचायचं, तेव्हाच त्या बॉडीचा फॅट कमी होतो. तर आता ह्या पोझिशनमध्ये यायचं, One two three four five six seven eight nine ten आणि रिलॅक्स करायचं. आता ह्या पोझिशनमध्ये गेल्याच्या नंतर रिलॅक्स केल्याच्या नंतर वापस यायचं आणि असं लॉक करून घ्यायचं पंजामध्ये हाताला या पोझिशनमध्ये. आता तुमची बॉडी वाकत नाही पोटामुळे, तर तुम्ही असं पण लॉक करायचं. आता ह्या पोझिशनमध्ये होल्ड करायचं, One two three four five six seven eight nine ten आणि वापस रिलीज. दुसऱ्या पायाला सेम पोझिशन करूया. प्रयत्न सोडला तर काहीच होणार नाही, प्रयत्न चालू ठेवले तर हंड्रेड पर्सेंट तुमचा फॅट कमी होणार आहे, इंचेस छान पद्धतीने कमी होणार आहे आणि तुम्ही सुंदर दिसायला चालू होणार आहे. ट्विस्ट करायचं आहे, वन Two three four five six seven eight nine ten. थोडंसं रिलीज केल्याच्या नंतर वापस जायचं अँड होल्ड करायचं.
One two three four five six seven eight nine ten.
Relax. आता ह्या पोझिशनमध्ये यायचं. ठीक आहे. आता इथे तुम्ही साईडच्या कमरेवरती प्रेशर देण्यासाठी सिंपल आहे, जर असं बसायचं नाही तुम्हाला होत, असंही बसून तुम्ही करू शकता, असंही बसून तुम्ही करू शकता. इथे बसला अशा पद्धतीने बसला तर इथे समोर असं तुमच्या षटकोन तयार झाला पाहिजे. या पोझिशनमध्ये one two three four five six seven eight nine ten. आता ह्याच पोझिशनमध्ये आपण सेकंड व्हेरिएशन पण सोबतच करणार आहोत. आता इथे ह्या पोझिशनमध्ये वन, दोन्ही हाताची मुठ्ठी, one two three four five six seven eight nine ten. दोन्ही स्टेप केल्याने मस्त रिझल्ट आहे. साईडच्या फॅटवरती खूप जास्त प्रेशर येत आहे. आता हे योगासन कधी करायचे आपल्याला, ह्या प्रॅक्टिस कधी करायच्या, तर सकाळी जर खाली पोटाने जर केल्या तर तुम्हाला जास्त रिझल्ट भेटतो. वेळ नाहीये तर जेवण झाल्यावरती दोन तासांनी किंवा जेवणाच्या अगोदर दोन तासांनी तुम्ही केव्हाही करू शकता. एक संध्याकाळचाही फिक्स टाइम ठेवला तरी पण बेस्टच आहे. आता ह्याच पोझिशनमध्ये आपला इथे षटकोन तयार झालेलाच आहे. या पोझिशनमध्ये यायचं, श्वास भरायचा आणि इथे श्वास सोडायचा. वन, पोटामुळे एवढं वाकायला होत नाहीये, इतकं जरी झालं तरी पण बेस्टच आहे. Four, one two three four five six seven eight nine ten. And hold करायचं इथे, श्वास भरून जायचं.
One two three four five six seven eight nine ten.
Relax. आता इथे दोन्ही पायाला लांबून द्यायचं. ठीक आहे. या पोझिशनमध्ये लांबून दिलं, होईल तितकं पायाला ओपन करायचं. इथे पूर्ण प्रेशर आणायचं, तेव्हाच तुमच्या खालच्या पोटावरती देखील प्रेशर येणार आहे. इथे जर तुम्ही प्रेशर दिलं तर खालच्या पोटावरती प्रेशर येतं. आता इथे ब्रीथिंग करून हाताला वरती न्यायचं आणि ट्विस्ट. वन टू थ्री, पूर्ण कमरेपासून तुमच्या पोटावरती प्रेशर येतं. ह्या पोझिशन सिंपल असेल. Four Five six seven eight nine ten. आणि सेम पोझिशन करायची समोर. One two three four five six seven eight nine ten. आता इथे रिलीज करायचं. ठीक आहे. या पोझिशनमध्ये आपण बॉडीला थोडंसं म्हणजे पाय तर असेच आहेत, हाताला लूज करायचं आणि इथे अशी घट्ट मुठी करायची. या पोझिशनमध्ये हात समोर जातील, वन आणि समोर तसेच मागे येतील. ठीक आहे. इथे आपल्या पायाला म्हणजेच हाताला इथे येऊन असं वाकवायचं नाहीये, हात आपले असेच मागे येतील. म्हणजे आपल्या आपल्याला हिप्सवरती आपल्या प्रेशर द्यायचं अपर बॉडीचं. One two three four five six seven eight nine ten आणि रिलीज करायचं. वापस आपल्याला साईडला प्रेशर द्यायला या पोझिशनमध्ये जायचं. वन टू, गुडघ्याला प्रेस करायचं, हा म्हणजे हा हात गुडघ्याला लावायचा. Three four five six seven eight nine ten. अजून जास्त प्रेशर आणण्यासाठी ह्या पोझिशनमध्ये जायचं. हात आपला समोर नाही, कानाच्या मागे असतील आणि आपल्याला समोर नाही झुकायचं, मागे जायचं या पोझिशनमध्ये. वन टू, त्याच्याने आपल्या पोटावरती आणि साईडवरती खूप भयानक प्रेशर येतं. Four five six seven eight nine ten आणि रिलॅक्स. जागची हल्ली का नाही, जागा चेंज केली का अजिबातच नाही, उभी राहिली का नाही, काहीच नाही केलं ना. पण जर तुम्ही ह्या एक्सरसाइज सोबत केल्या असतील, जस मी ट्वेंटीचा टेनचा राऊंड घेतलाय, तुम्ही फोर्टीचा घेतला असेल तर तुमच्या शरीरातनं तर खूप घाम निघाला असेलच. तर तुम्ही मला कमेंट पण करू शकता की एक्सरसाइज कशा वाटल्या आणि आता आवडला असेल व्हिडिओ तर लाईक पण करू शकता. तर स्क्रीनवरती नंबर दिसत आहे, तर ऑनलाईन बॅचेस आहेत माझ्या, तर भेटूया. जर तुम्हाला आवश्यकता तर कॉल करा, नाहीतर आवश्यकता असेलच करा. भेटूया परत छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.